अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथील महालक्ष्मी माता यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. महालक्ष्मी यात्रेचं नियोजन भगवती माता ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. यात्रेनिमित्त पुणतांबा येथून गंगेचं पाणी आणून पूजन करण्यात आलं. गावात वाजत गाजत कावडीची मिरवणूक काढण्यात आली. गंगेच्या पाण्यानं देवीला महाअभिषेक करण्यात आला. गंगाजल आणणाऱ्या भाविकांसाठी गेल्या पस्तीस वर्षांपासून चहा पाण्याची व्यवस्था शशिकांत शेळके हे करतात. दुपारून महासत्यनारायण पूजा करण्यात आली. मंदिरावर भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली. सायंकाळी पाच वाजता देवीच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली व या मिरवणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध सनई ताफा सहभागी झाले होते. महिला वर्गाची पालखी समोर फुगडी खेळण्यात आली. प्रत्येक घरातील व्यक्तीनं पालखीचं दर्शन घेतलं. पालखीची मिरवणूक मंदिरापासून गावात प्रदक्षिणा करण्यात आली. रात्री साडेसात वाजता गावातील व प्रतिष्ठित व्यक्तींनी देवीची आरती मान देण्यात आला. यावेळी माजी सरपंच सुरेंद्र खर्डे, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे, आबा खर्डे, दगडू बोरुडे, दिलीप बोरुडे, रंभाजी बोरुडे, तुषार कणगरे, सुनील बोरुडे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हार बुद्रुक व कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
अतिशय आनंदमय आणि प्रसन्न वातावरणामध्ये महालक्ष्मी यात्रा महोत्सव संपन्न झाला. आत्ताच या ठिकाणी महालक्ष्मीची महाआरती, पालखी मिरवणूक आणि आता थोड्याच वेळात महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर खूप सुंदर असं नियोजन यावेळी महालक्ष्मी तरुण मंडळ तसेच कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीनं या यात्रेचं करण्यात आलं. हे पहिलं वर्ष आहे की यात्रा महोत्सवासाठी गावातून वर्गणी गोळा न करता संपूर्ण खर्च हा ट्रस्ट आणि स्वइच्छेने दिलेल्या देणगीदारांच्या पैशातून करण्यात आलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद या निमित्ताने सगळ्या भाविकांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे सक्तीची वर्गणी गावात न केल्याने व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा अतिशय समाधानाचं वातावरण आहे. मी त्याबद्दल संपूर्ण गावाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं संपूर्ण मातंग समाज आणि महालक्ष्मीच्या सगळ्या भक्त परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. अतिशय शांततेत आणि नियोजनबद्ध अशी पालखी मिरवणूक या ठिकाणी संपन्न केली आणि खूप चांगलं नियोजन या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मी आपल्या सर्वांना महालक्ष्मी यात्रेच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच एकोपा आणि संघटन सदैव कायम आपल्या गावात राहो. शांतता, सर्व जाती धर्माचं जे आता सध्या थोडंसं वातावरण कलुषित झाल्यासारखं वाटतं ते निवाळावं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकोप्याने कोल्हारमध्ये राहावं, कोल्हारच्या बाजारपेठेची भरभराट व्हावी अशी आई भगवती आणि आई लक्ष्मी चरणी, महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एक वार आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.